Acharya 90 FM, 90 FM.
Tirupati Balaji मंदिर. तिरुमला येथे भारतातील सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांमध्ये तिरुपती बालाजी मंदिर मोडते. तिरु म्हणजेच लक्ष्मी, लक्ष्मीचा पती म्हणजे तिरुपती. इथे बालाजीचे विख्यात मंदिर आहे. शहरापासून जवळच असलेल्या डोंगरावर बालाजीचे मंदिर आहे. या डोंगराला तिरुमला असे म्हणतात. तेलुगू व तमिळ भाषेत मला मलई म्हणजेच डोंगर किंवा पर्वत असा होतो. बालाजी हा विष्णूचा अवतार मानला जातो. हे ठिकाण रेल्वे आणि महामार्गाने चेन्नई व बेंगलोर या शहरांशी उत्तम प्रकारे जोडलेले आहे. तिरुपती मंदिर हे देशातील एक श्रीमंत देवस्थान म्हणून ओळखले जाते. देशातून आणि जगभरातून पर्यटक या मंदिराला भेट देतात. पर्यटनाच्या दृष्टीने या ठिकाणचा मोठा विकास करण्यात आलेला आहे.
Acharya 90 FM, 90 FM.